नमस्कार, दिशा ग्रुप एंटरटेनमध्ये आपल्या सर्व रसिकांचं मी स्वागत करतो. कलाकार म्हटलं की अनेक गुण त्यांच्यामध्ये असतात आणि ते कलाकारांचे गुण शोधण्याचं काम हे पत्रकारांना करावं लागतं आणि ते काम आपण करतोय. माझ्या समोर बसलेले आहेत ते badgujar सर.
नमस्कार नमस्कार.
त्यांची ओळख आपण करून घेणार आहोत, पण तत्पूर्वी थोडीशी या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत की कलाकार कसा तयार होतो. मुळात म्हणजे ते मुळातच शिक्षक आहेत आणि शिक्षकी पेशातून त्यांनी कलेकडे वळण्याचा प्रयत्न केला. आता तो कधी कसा केला, काय केला ते आपण या ठिकाणी जाणून घेणारच आहोत. कारण युवा पिढीला किंवा प्रत्येक प्रत्येकाच्या अंगात गुण असतात, मग ते गुण शोधण्याचं काम किंवा मला दाखवण्याचं काम याच माध्यमातून केलं जातं आहे. सर, काय सांगाल की तुम्ही एका शाळेत शिक्षक शिक्षक म्हणून तुम्ही काम करता, पण तत्पूर्वी तुमचं पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया, कारण प्रत्येकाची पार्श्वभूमी जाणून घेतली की मग थोडंसं बरं वाटतं. तर तुमची पार्श्वभूमी म्हणजे बालपण आणि शेवटी कसं असतं कॉलेज अमुक धमुक, तर ह्या सर्व गोष्टीमध्ये तुमची पार्श्वभूमी काय आहे?
सर, महत्त्वाचं म्हणजे काय, आमचं गाव जे आहे ते अमळनेर तालुक्यामधील ग पिळोदा आणि पिळोद्यालाच माझं शालेय शिक्षण झालं. पिळोद्यामध्येच माझं शालेय म्हणजे दहावीपर्यंत शिकलो मी त्या ठिकाणी. परंतु आमच्या गावाची जी परंपरा आहे ती कलाकारांच्या दृष्टिकोनातून फार मोठी आहे. आध्यात्मिक असू द्या, सांस्कृतिक असू द्या, कला असू द्या, क्रीडा असू द्या, यांचा संपूर्ण वारसा लाभलेलं हे छोटंसं पिळोदा गाव आहे. पण त्यातून आम्हाला आम्ही त्या पहिल्या शालेय टप्प्यामध्ये असताना शाळेमध्ये सुद्धा विविध प्रकारचे जे उपक्रम व्हायचे त्याच्यामध्ये कधी एखाद्या वेळेला सर जर ॲबसेंट असतील तर मला बोलवायचे, तू तुला आज प्रार्थना घ्यायची आहे, तुला हे करायचं आहे, तुला ते करायचं आहे.
अच्छा.
आणि ह्या अशा टप्प्याटप्प्यातून मला थोडंसं गाण्याकडे सुद्धा वळण मिळालं. आमच्या घरामध्ये सुद्धा आमचे वडील खूप छान गायचे, पण त्यांना असं ह्या आता जे स्टेज मिळतं आहे मला ते मी खूप भाग्यवान समजतो.
अच्छा, म्हणजे पूर्वी तसं व्यासपीठ नव्हतं म्हणजे, पण कीर्तन भजन या माध्यमातून आणि तुम्हाला वारसा तुमच्या वडिलांकडून मिळाला मिळाला असं काय म्हणायला हरकत नाही.
बिलकुल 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 बिलकुल. आणि त्यानंतर आमच्या गावामध्ये सुद्धा भजनी मंडळं किंवा आध्यात्मिक असायचे. आता सांगायचं उदाहरण घेतलं की आमच्या आळंदीला जे बुवा होते, विठ्ठल बुवा, ते आमच्या पिळोदे ते आळंदीचे अध्यक्ष होते आणि त्यांच्यातूनच आम्हाला भजन कीर्तनाचा नाद लागला.
हां,
आणि शाळेमध्ये सुद्धा मग मराठी गीतं, चित्रपट गीतं, आणि त्यावेळेला काय असं कोणत्या प्रकारचं सा साहित्य नव्हतं, माध्यम नव्हतं, पण रेडिओ हे एक माध्यम होतं.
ओके.
आम्ही शेताची कामं पण करायचो, पण एका हातात रेडिओ धरायचा आणि एका हातात त्या बैलाचं हां ते हां ते घ्यायचो आणि त्यातून मग गाणे ऐकत ऐकत आणि लिमिटेड गाणे लागायचे त्यावेळेला.
<chuckles> आणि हं. म्हणजे कापणी वगैरे असं म्हणजे असं हां, हां. <coughs>
आपले आज यासारखं नव्हतं की मला हेच गाणं पाहिजे, तसं नव्हतं. लागलं तर ते आपलं भाग्य. असं गाणं ऐकत ऐकत मी या ठिकाणी पूर्ण दहावीपर्यंत अमळनेरला शिकलो, पिळोद्याला शिकलो आणि नंतर मग अमळनेरला कॉलेज.
हं.
पण कॉलेजमध्ये सुद्धा मला काही त्या ठिकाणी एवढ्या कॉलेजमध्ये संधी मिळाली नाही.
हं.
आणि नंतर मग माझं बी एस सीचं पूर्ण शिक्षण झालं आणि त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने मग त्यावेळेलासुद्धा शिक्षणामध्ये बऱ्याच काही अडचणी यायच्या की ज्या आज आजसुद्धा मुलांना त्या अडचणी आहेतच.
बरोबर आहे. हं.
पण त्यातून मग माझं कला हे एक वेगळं जे दालन होतं, त्याला जी प्रेर प्रेरणा होती ती मला मुंबईमध्ये मिळाली.
हां.
मुंबईमध्ये आल्यानंतर मी सरस्वती विद्यालयामध्ये बत्तीस वर्ष सेवा केली.
ओके.
त्या सेवेच्या अंतर्गत शाळेमध्ये जे विविध उपक्रम असायचे, गॅदरिंग असू द्या किंवा छोटे छोटे प्रशिक्षण असू द्या, त्यावेळेला निवेदन करणं किंवा एखादं हे म्हणणं किंवा गणपती स्तोत्र म्हणणं, यासाठी ते मला बोलवायचे आणि मी पण आनंदाने जायचो.
अच्छा.
मला पण या ठिकाणी लोकांपुढे येणं हे फार माझं महत्त्वाचं हे होतं, भाग्य होतं ते.
म्हणजे भाग्य आहे म्हणायला हरकत नाही. हां.
आणि सरस्वती विद्यालयाने मला हे भाग्य खूप उपलब्ध करून दिलं. त्यातल्या त्यात ऐरोलीमधील जे संपूर्ण कलाकार मंडळी होती तीसुद्धा जवळ आली आणि त्यांनी पण मा माझ्या आवाजाची व्हॉइस ऑफ क्वालिटी ओळखली.
ओके. हां.
सर, तुम्ही ह्या आवाजात तुम्ही खूप छान गाणे म्हणू शकतात.
हं.
आणि मी हळूहळू हिंदी चित्रपट सृष्टी सृष्टीमधले जे गा गाणे असायचे, मुकेशचे मी सुरुवातीला म्हणत होतो.
हं. म्हणजे तुम्ही मुकेशचे प- हे आहात म्हणजे.
हां, सुरुवातीला मी मुकेशचा फेवरेट होतो, नंतर रफी साहेबांचे गाणे गायला लागलो आणि आता तर सर्वच आपण एक प्रयत्न करतो आणि त्यातून मला चांगला प्रतिसाद मिळतो.
हां. हां. बरं, आता मला तुम्ही अ, तुमचं शिक्षण पूर्णतः खेडेगावात झालं, नोकरीसाठी तुम्ही शहरात आलात.
येस
खेडं आणि शहर हा जो एक अ, समन्वय ज्याला म्हणतो की खेड्यातला मुलगा शहरात आला की थोडंसं बाचकतो, त्याला कळत नाही, कारण आपण खेड्यातून आलेलो असतो ना. पण अ, जिथे तुम्हाला नोकरी मिळाली त्या शाळेचं नावच मुळात सरस्वती, म्हणजे हे तुमचं भाग्य म्हणायला हरकत नाही आहे.
येस येस खूप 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 भाग्य, खूप मोठं भाग्य.
आणि मग तिथे जो शिक्षक असतील, अ, विद्यार्थी असतील आणि पालकांचं तुम्हाला सहकार्य कसं काय लाभलं?
येस येस हो हो. मी जेव्हा जॉईन झालो सर सरस्वती विद्यालयामध्ये चौदा फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये, त्यावेळेला गॅदरिंगच सुरू होतं आणि त्यावेळेला माझी अपॉइंटमेंट झाली एक, म्हणजे त्यावेळेला टेम्पररी किंवा काय कसं काम करतात ते बघायचं होतं.
हां. हं. हां.
आणि त्या दृष्टिकोनातून मला जेव्हा कळलं की हे एवढं धावपळ कशा करता चालू आहे मधल्या सुट्टीमधली, ते म्हणे गॅदरिंग असतं आपल्याकडे, आपल्याकडे असं असतं.
हं. ओके.
आणि मला त्या इथला काही माहीत नव्हतं, खेड्यामधून आलेलो होतो मी, फक्त माझ्याकडे एक शिदोरी म्हणून शिक्षणाची हे होती.
हं. शि ती महत्त्वाची होती तुमच्यासाठी, शिक्षण हीच तुमची शिदोरी होती.
हो, माझी शिक्षणाची एक शिदोरी होती आणि अंगात कलागुण होते आणि मेहनत होती आणि प्रयत्न होते. आपल्याला केव्हाही कोणत्याही प्रकारचं जे वातावरण असेल ते आपल्याला यशस्वीकडे नेता येईल असं असं माझा दृष्टिकोन असायचं. मग त्यांनी ओळखलं, तुम्हाला गाणं गाता येतं का? म्हटलं हो येतं. मग घेतला माईक, माईक सुरू केला तर सर्व शिक्षकांना एवढा आनंद झाला की खूप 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 छान गातात ते.
गुण की आलेले नवीन शिक्षक आणि त्यांनीच डायरेक्ट सुरुवात केली ती म्हणजे गायनालाच.
हां. त्यांनी मला गणपतीचं स्तोत्र वक्रतुंड महाकाय हे मी आजपर्यंत वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा, हे स्तोत्र माझ्या हे झाल्याशिवाय कार्यक्रम सुरूच व्हायचे नाही.
सूर्यकोटी. हां हां, क्या बात आहे. हां,
बत्तीस वर्ष मी हे खूप म्हणजे म मनाप्रमाणे हे केलं आणि त्यातून मग हळूहळू शाळेमध्ये सुद्धा कळायला लागलं. बाहेर पालकवर्ग होता, बाहेर राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये लोकं होते आणि सर्वांना कळायला लागलं की सरस्वती विद्यालयामध्ये badgujar सर आहेत, ते खूप छान गातात रफी साहेबांचे.
हं. सगळ्या सगळ्या क्षेत्रातले होते.
आणि नंतर मग मी रफी साहेबांचा एवढा फॅन झालो की बरेच ऑर्केस्ट्रा, बरेच का म्हणजे संगीताचे कार्यक्रम, बैठे कार्यक्रम पण केले, दिवाळी पहाट केली, नंतर मोठमोठे शोज केले.
हं, हं, हं.
त्यामध्ये मला दिदार सिंगचा जो मुलगा होता जसपाल सिंग, जस जसपाल सिंग, त्याचं फार मोठं सहकार्य मिळालं.
ओके. जसपाल सिंग.
आणि त्याने आणि त्यांच्या मिसेसने सुद्धा मला, सर तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तु तुमचे मार्गदर्शन केलं, तुमचे उच्चार चुकतात, तुमचं लयबद्ध, मला ते इंटरनल क्वालिटी होती पण ती प्रेझेंट करण्याकरता जे लागतं ते माझ्याकडे नव्हतं, ते मा मार्गदर्शन.
म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन केलं, पण ती मार्गदर्शन ते मिळत नव्हतं.
आणि मी मग मला बऱ्याच जे सिनियर कलाकार होते त्यांच्याकडनं मला सांगण्यात आलं की असं असं किंवा किंवा. आणि आता तर मी एवढं परफेक्ट झालो तर रिटायरमेंटनंतर मला हे क्षेत्र आता मोकळं झालेलं आहे की सर्वांना आनंद द्यायचा.
निवडावं आपलं. अच्छा.
जे विरंगुळा केंद्र असतात किंवा काय असतात त्या लोकांना त्यांच्या काळातली जुनी गाणी ऐकवायची आणि जी ऑड ऑड गाणी असतात तीसुद्धा काही काही गा गाणे तर
बरं, आता तुम्ही म्हणालात की तुमची बत्तीस वर्ष सर्व्हिस झाली सरस्वती विद्यालयाला. त्या बत्तीस वर्षामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना घडवलं, शिक्षणाच्या माध्यमातून घडवलं, कलेच्या माध्यमातून घडवलं.
बरोबर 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 बरोबर
त्याचबरोबर आपले मित्र म्हणजे शिक्षक वर्ग असेल तुमचा, त्याच्यामध्ये सुद्धा जर आपले मित्र शिक्षक हे जर गात आहेत, गुणवत्ता आहे, तर त्याच्यातून सुद्धा तुमचे बरेचसे शिक्षकसुद्धा घडले असेल.
बरोबर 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 हो
आता तुम्ही एक उल्लेख केलात की सेवानिवृत्तीचा.
बरोबर
सेवानिवृत्तीच्या अगोदरचा एक काळ जर आपण बघितला, गाणं जसं तुम्ही मगाशी म्हटलात की शेतात गेल्यानंतर तिकडे ट्रान्झिस्टर रेडिओ जवळ घ्यायचा, पण तिकडे आपल्या पसंतीचं गाणं नसायचं, कारण ते त्यांच्या आकाशवाणीचा जो येईल तो प्रकार असायचा.
बरोबर हो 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 रेडिओ नाही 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 हो हो हो
आता बदल इथे असा झाला, ट्रान्झिस्टर गेला, टी व्ही आला.
टी व्ही आला.
आता टी व्हीचं व वर्चस्व कमी होत चाललं, कारण तुमच्याकडे इथे मोबाईल आले, मोबाईलच्या नंतर तुमच्याकडे सोशल मीडिया आली, त्याच्यानंतर यूट्यूब आलं.
हो येस, मोबाईल आला सर्व, सोशल मीडिया आला, यूट्यूब आलं,
आणि यूट्यूब आल्यामुळे काय झालं की मला जे काय हवं होतं ते सगळं तुमच्याकडे ओपन झालं.
उपलब्ध झालं. प्रश्न नाही, प्रश्न नाही.
हां, आणि त्या त्या माध्यमातून तुम्ही जसं आता तुम्ही म्हणाल की सेवानिवृत्त झाल्यानंतर माणूस विचार करत असतो, पण तसं तुमच्याकडे काही दिसत नाही आहे, कारण तुम्ही मुळातच कलाकार आहात.
हो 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 बरोबर. हां Yes yes.
आता तुम्ही जसं म्हणालात की विरंगुळा केंद्र आहे ज्येष्ठ नागरिकांचे, त्यांना जुनी गाणी आवडतात, काही तरुणांना आत्ताची लेटेस्ट गाणी आवडतात.
हो. बरोबर. हो, हो, हो.
तर तुम्ही हे हा प्रवास आता तुम्ही कसा सुरू केलेला आहे या तुमच्या सेवानिवृत्तीच्या नंतरचा?
सेवानिवृत्तीनंतर महत्त्वाचं म्हणजे कसं, मला शाळेतून अ, जे आमचे सहकारी मित्र होते, ते नेहमी उपक्रमामध्ये अ, सरांना बोलवा, सरांकडनं हे करा, हा हा प्रसंग आहे, याला कोणतं अ, गीत लागेल, त्याचं संपूर्ण हे.
येस, हां,
आणि त्याच्यामुळे मुलांचे सुद्धा समूह गान हा जो एक प्रकार होता की स्वागत गीत असू द्या किंवा ईशस्तवन असू द्या, ते त्यासाठी मुलं घडली गेली शाळेमध्ये.
ओके. हां, सुरुवातीचा.
आणि प्रत्येक वर्गात एक एक दोन दोन मुलं असायची की ज्यांचे आवाज चांगले असायचे, ते मला शोधावे लागायचे, त्यांना गोळा गोळा करायचं, लॅ लॅबोरेटरीमध्ये त्यांना नेऊन त्यांना तसं टीच करायचं. आणि आजसुद्धा मी सांगतो, राष्ट्रगीत असू द्या, वंदे मातरम असू द्या, महा महाराष्ट्रगीत असू द्या, ऐरोलीला से सेक्टर पाचच्या मैदानावर माझा आवाज सर्व लोक ओळखायचे. सर काय कार्यक्रम होता का? मग मस्त, खूप छान छान, म्हणजे असा प्रतिसाद मिळत गेला आणि मला सुद्धा बरं वाटायला लागलं आणि मुलं मुलं पण घडली. आता आमच्या
आता आता बघायला गेलं तर <coughs> संगीताचं प्रशिक्षण घेताना इच्छा असते, परंतु प्रशिक्षण मिळत नाही.
बरोबर बरोबर.
पण यूट्यूबच्या करावकेचं एक नवीन आता एक कन्सेप्ट आला आहे, करावके, की त्याच्यामुळे खरोखर त्यांचंसुद्धा आपण कौतुक करायला हरकत नाही आहे, कारण त्या माध्यमातून अनेक कलाकार स्वतःला घडतायत.
हो, येस, बरोबर बरोबर, प्रश्न नाही, प्रश्न नाही. बरोबर
तुम्हीसुद्धा आता त्याच्यात बराचसा पिकअप घेतला आहे.
बरोबर.
एखादा नवीन कोणी कलाकार तुमच्याकडे जर या बाबतीत जर आला तर तुम्ही त्याला कसं मार्गदर्शन करता?
त्याला तर मी अगोदर असं सांगेल की तू एक गाणं पंचवीस वेळा ऐक.
एक्झॅक्ट.
पंचवीस वेळा ऐकल्यानंतर त्याचे ज्या बीट्स असतात, स्वर असतात, हरकती असतात, लय असते, हे कुठे बदलते, काय बदलते, आणि स अगोदर आपले व्हॉइस ऑफ क्वालिटी कोणती ती थोडंसं ओळखण्याचा प्रयत्न केला. आणि हे जे संपूर्ण जे तंत्रज्ञानाच्या जवळ जर तुम्हाला जायचं असेल तर त्या बीट्स माहीत पडणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
ओके.
कारण की हे एवढं सोपं काम नाही आहे कराओकेवर गाणं, हे भयंकर काठिण्य पातळी येते. जे गायकीतले लोक असतात ना ते एकदम कटोकट त्या ठिकाणी गाऊ शकतात. आता गायनाची सर्वांनाच आवड असते, काही असे बाथरूम सिंगर असतात किंवा काय, ते म्हणतात मला गाणं येतं किंवा काय.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चांगली गोष्ट आहे की प्रत्येकाने कुठेतरी
हो, आणि त्यांनी पण पुढे यावं, त्यांनी पण पुढे यावं आणि त्याच्यामध्ये थोडं इम्प्रूव्हमेंट करूनच त्या ठिकाणी सादरीकरण करावं. कारण की कसं आहे, बऱ्याच वेळेला कसं असतं, त्या लिरिक्स येतात आणि लिरिक्सप्रमाणे आपण गायचं असतं, मला पण गाणं येतं, हा भाग तुमच्या दृष्टिकोनातून ठीक आहे, पण समोर जे ऑडियन्स असतात ते अत्यंत कानसेन असतात, त्यांना सर्व स्वर, लय, हरकत हे संपूर्ण माहीत असतं.
करेक्ट.
त्याच्यामुळे त्यांना देण्याचा प्रयत्न तो ओघाओघाने होतो, प्रयत्न केल्यानंतर होतो तो, काय असं एवढं लगेच होणारी प्रक्रिया नाही ती.
नाही नाही नाही, बघा शेवटी कसं आहे, विद्यार्थी घडवायचा तर तो काय लगेच, आता जसं म्हटलं जातं की शेतात पेरणी केली म्हणजे तुम्हाला लगेच उगवलं तर असं होत नाही की त्याचं आपल्याला फळ मिळालं, तर त्याला काळ लागतो.
नाही, नाही. नाही. त्याची त्याला
तर तो काळसुद्धा आता आजची युवा पिढीसुद्धा ते आता ओळखायला लागलेली आहे.
हो, हो.
दुसरं मला एक म्हणायचं आहे की नोकरी करत असताना सगळ्या गोष्टी तुमच्या सेटल होत्या. सेवानिवृत्त नोकरीच्या नंतर तुम्ही आता सेवानिवृत्ती घेतलेली आहे, तो काळ आणि आता सेवानिवृत्तीचा काळ आणि जीवन लक्षात घ्या.
हं. हो, हो.
मग कुठेतरी आपण जातो त्यावेळेला आपल्याला आपला तो वेळ निघून जातो, पण आता चोवीस तास तुम्ही घरात असता, कारण ज्यावेळेला नोकरी करत होता तेव्हा फॅमिलीला वेळ देता येत नव्हता, आता फॅमिलीला वेळ देता येतो, तर तो तुम्ही आता तुमचं शारीरिकदृष्ट्या आरोग्याच्या पण आपण बाबतीत विचार करूया, कुटुंबाच्या बाबतीत विचार करूया आणि समाजाच्या, हा तिघांचा त्रिवेणी संगम तुम्ही कसा साधताय?
हो, हो. हो, हो. नाही, नाही, नाही. हो, हो. बरोबर, बरोबर, बरोबर. महत्त्वाचं म्हणजे कसं, शाळेमध्ये सुद्धा ह्या गीताच्या माध्यमातून, संगीताच्या माध्यमातून सर्वांनाच आनंद मिळायचा. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने जेव्हा आता शाळेमध्ये म्हणजे माझा जो ऐंशी टक्के जो भाग होता तो अध्ययन अध्यापनामध्ये जायचा आणि मी पी टी टीचर असल्यामुळे मला मैदानावर ओरडावं पण लागायचं.
करेक्ट करेक्ट करेक्ट. म्हणजे तो आवाजात तुम्हाला पुन्हा परत हां
तर आवाजात ते संपूर्ण यायचं ते संपूर्ण. आणि नंतर मग ते करत करत असताना विद्यार्थी पण सर्व मार्किंग करायचे, पण इन सर्व्हिसमध्ये बऱ्याच बंधनं यायचे. त्यावेळेला असं म मुक्तपणे गा गाणं म्हणता येत नव्हतं.
म्हणजे हे करता येत नव्हतं.
कुठेतरी कोपऱ्यात एखाद्या रूममध्ये जाऊन मित्रमंडळी सांगायचे, हे badgujar गाणं म्हणणार, तर त्यावेळेला आपण ते संपूर्ण त्यांना सांगायचं.
ओके,
पण आज असं झालं आहे की मी रिटायर झालो आहे आणि मला इतकं मुक्तांगण मिळालेलं आहे की मी आता माझ्या मनाप्रमाणे पाहिजे ती गाणी सेट करू शकतो, गाऊ शकतो. आणि आपल्या फेसबुकच्या माध्यमातून असू द्या किंवा यूट्यूबच्या माध्यमातून असू द्या, आपल्या जे मित्रमंडळी आहे त्यांच्यापर्यंत मी जाऊ शकतो. समाजामध्ये सुद्धा असं झालेलं आहे की माझ्या नावाने, म्हणजे मला अतिशयोक्ती नको, पण एक प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे की badgujar, सी पी badgujar ना, मग काही प्रश्नच नाही. तर अशा प्रकारची. आणि म म माझं महत्त्वाचं म्हणजे कसं, आज दैवत मोहम्मद रफी साहेब आहे. एक महत्त्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे उद्या त्यांची पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीला आज उद्या देशभरामध्ये संपूर्ण तुम्हाला रफी साहेबांची गाणी ऐकायला मिळतील.
करेक्ट.
अत्यंत गोड आवाज आणि अत्यंत, आणि त्याच आम्ही आराधना करतोय, आम्ही उपासना करतोय. रफी साहेबांसारखं कोणी गाऊ शकत नाही, पण आपण त्याच्या त्यांना एक आराधना करून त्यांना आपण श्रद्धांजली, विनम्र अभिवादन करू शकतो गीतांच्या माध्यमातून.
पण पण एक श्रद्धांजली.
असे अनेक कार्यक्रम आता उद्या पण सुद्धा कार्यक्रम असतातच, प्रश्नच नाही.
बरं, आता तुम्ही मोहम्मद रफींचं नाव घेतलं, कारण हे खरंच कलाकार कलाकार आहेत. लता मंगेशकर असू देत, मोहम्मद रफी असू देत, त्याच्यानंतर महेंद्र कपूर असू देत, म्हणजे असे दिग्गज गायक येऊन गेले.
हो, येस, बरोबर,
त्यांचा आता जसं मोहम्मद रफींचा उद्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे, तुम्ही त्यांना श्रद्धांजलीपर एक कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे.
बरोबर, बरोबर.
त्या कार्यक्रमाची रूपरेषा तुमची कशी असणार आहे?
कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे त्यांच्या प्रतिमेचं पूजन अगोदर होईल आणि नंतर मग म्हणजे डुएट सॉन्ग असू द्या, सोलो सॉन्ग असू द्या, राष्ट्रभक्तीपर गीत असू द्या, रोमॅन्टिक गीत असू द्या, नंतर एक कवालीचा एक अंदाज होता त्यांचासुद्धा वेगळा होता तो, त्यांच्या गझला होत्या आणि त्यांचे जे संगीतामधलं जे आहे साहित्य आहे ते खूप कठीण आहे की जे आपण त्याचं बिलकुल गणना करू शकत नाही.
Okay okay, करेक्ट करेक्ट. अनुकरण नाही करू शकत.
ते अमूल्य आहे आणि तो ठेवा आपल्या संपूर्ण समाजात, संपूर्ण जनतेमध्ये, संपूर्ण लोकांनी तो तसा तो वारसा चालवावा, हीच माझी एक महत्त्वपूर्ण अपेक्षा आहे.
रफींचं नाव घेतलं, तुम्ही गायक आहात, अनेक वर्ष तुम्ही गाताय, पण एक झलक जर आम्हाला तुम्ही दाखवली तर फार बरं होईल सर.
बिलकुल बिलकुल, प्रश्नच नाही.
चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा. चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा. चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे.
तुम्ही पाहिलं असेल की मुळातच ते शिक्षक आणि पहिल्यापासून म्हणजे बाल बाळकडू त्यांना संगीताचं मिळालेलं आहे, कारण घरी वडील गायचे, कारण पूर्वी गावाला भजन कीर्तन हेच असायचं, प्रवचन, आणि मग घरात जर हे ऐकायला मिळतं तर मग त्याचे गुण कुठेतरी बीज रुजलं जातं असं म्हणतो, तसं ते बीज रुजलं, ते पदवीधर झाले.
बरोबर
त्याच्यानंतर एका शाळेत, आणि त्या शाळेचं नावच होतं सरस्वती विद्यालय, त्यांचं फार मोठं म्हणजे भाग्य म्हणायला हरकत नाही, तिथे ते घडले.
सर.
त्याच्यानंतर पुढे आता युवा पिढीला ते घडवण्याचं काम करतायत आणि मोहम्मद रफी साहेबांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम त्याही त्या ठिकाणी ते श्रद्धांजली त्यांना अर्पण त्या गाण्याच्या माध्यमातून करणार आहेत. या ठिकाणी आपण त्यांना शुभेच्छा देऊया, कारण सेवानिवृत्त झाल्यानंतर अनेकांना असं वाटत असतं की आता मी काय करायचं, फॅमिली अमुक तमुक, म्हणजे बरेच विचार येतात. तर यांच्या माध्यमातून मला असं वाटतं की कला ही अंगात असते, फक्त ती बाहेर काढायसाठी तुम्हाला निर्माण व्हावं लागेल, तुम्हाला बाहेर यावं लागेल. आणि मी सेवानिवृत्त झाले हा शब्द न घेता मी आता युवक झालो आहे, यंग झालो आहे, याचं कारण असं आहे की तुम्हाला वेळ भरपूर मिळतो आहे आणि तोच आज Chandrakant badgujar सर या ठिकाणी करतायत. पुन्हा एकदा त्यांना आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. अशाच पद्धतीने आपण दिशा ग्रुप एंटरटेनमेंटच्या माध्यमातून ज्या काय आम्ही मुलाखती घेतोय त्या लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा की आजचा जो आपला कोणी कलाकार असेल, व्यावसायिक असेल, ह्यांची प्रगती झाली पाहिजे आणि ती प्रगती आज आपण सर्व समाजामध्ये जे रसिक आहेत, प्रेक्षक आहेत, युवक आहेत यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मात्र आपण या ठिकाणी करतोय. आपण इथेच थांबतोय. धन्यवाद सर.
धन्यवाद.